एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं.
महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या, 3 कोटी लोकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनेलच्या सातव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हाता.
शुभेच्छुक: माननीय श्री संग्रामसिंह देशमुख, संचालक, जिल्हा मध्यवर्ती बँक लिमिटेड सांगली, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सांगली, ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपुज, सर्व संचालक, कर्मचारी, सभासद वर्ग. तव स्मरण सतत स्फुरणदायी आम्हा घडो. टेंभू योजनेचे शिल्पकार माजी आमदार स्वर्गीय संपतराव (आण्णा) देशमुख. कॅबिनेट मंत्रीपद चालून आले असतानाही तुम्ही टेंभू उपसा सिंचन योजनेला प्राधान्य दिलं. तुमच्या या राजकीय त्यागातून टेंभू योजना साकारली, ताकारी योजनेला गती मिळाली. कडेगाव, खानापूर, आटपाडीसह दुष्काळी तालुक्यांना नवसंजीवनी लाभली. हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आले. कृषी औद्योगिक क्रांतीला चालना मिळाली. संक्रांतीच्या सणाला पुजण्यासाठी उसाचे कांडके मिळणे मुश्किल होते, पण आता शिवार शिवारात माळरानावर ऊस व अन्य पिके दिमाखात डौलत आहेत. दूध दुभत्याचा व्यवसाय भरला आहे. भागातील लोकांच्या जगण्याचा संघर्ष आता संपला आहे. मुलाबाळांना चांगले शिक्षण, उच्च शिक्षण देण्याचे ऐपत शेतकऱ्यांमध्ये आली आहे. विटा मातीची कच्ची घरे जाऊन आता टुमदार बंगले उभारले जात आहेत. आता भागाची वाटचाल आर्थिक क्रांतीच्या दिशेने सुरू आहे.
परतीन आली जाण.